वसई विरारमध्ये पण भ्रष्टाचार काय झाला तो तुम्ही पाहिला. मग तिथंच जर प्रशासक अशा प्रकारचं चुकीचं करत असेल तर त्यांना काय सजा झाली ते आपल्याला कल्पना आहे, ती बदलापूरला पण होईल, कारण ते आज सोपं नाही. ते बदलापूरच्या सगळ्या या भ्रष्टाचाराच्या चौकशा मी उच्चस्तरीय चौकशीकडे पाठवतोय आणि त्याला मग वसईचा फॉर्म्युला वापरावा ही माझी मागणी राहणार आहे.
18 तारखेला नक्की याच्यातून काय निष्पन्न होणार आहे?
18 तारखेला निष्पन्न झाल्यानंतर काय व्हायचं ते मी तुम्हाला नंतर सांगेलच, पण माझं टार्गेट एकच आहे का प्रशासकाने केलेल्या याच्यावर प्रशासकावर पहिल्यांदा कारवाई झाली पाहिजे. बदलापूर शहर हे माझं आहे. मी बदलापूर शहरामध्ये पूर्ण ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे म्हणून मला लोकांनी पुन्हा दिलेलं आहे, त्यामुळे मला त्याचा विषय नाही आहे. पण त्यांनी खऱ्या अर्थाने वाढ पाडताना या ज्या देवाणघेवाण केल्या त्या देवाणघेवाणाच्या माध्यमातून घडलेलं आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे. चुकीचं कुठलं काही करू नये ही माझी अपेक्षा होती.
राजकीय हस्तक्षेप असल्याशिवाय हे कसं काय होऊ शकतं?
आता ते चौकशीनंतर होईलच, 18 नंतर होईल ते.